नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत संच मान्यतेविषयी आलेली एक माहिती. ती माहिती कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. याआधी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. संच मान्यतेविरोधात मुख्याध्यापकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. पुणे. शासनाच्या संच मान्यतेच्या अन्यायकारक निर्णयामुळे पुणे जिल्ह्यातील चौऱ्याहत्तर शाळांना एकही शिक्षक मिळाले नाही. शिक्षकाविना शाळा चालविण्याच्या कशा, असा प्रश्न मुख्याध्यापक व संस्थाचालक यांच्यासमोर निर्माण झाला आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात गेल्यामुळे पुणे जिल्हा अध्यापक मुख्याध्यापक संघाच्या वतीने मंगळवार दिनांक सतरा रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी महामंडळाचे राज्य सचिव नंदकुमार सागर, जिल्हा अध्यक्ष प्रसाद गायकवाड, सचिव शिवाजी कामथे, कार्याध्यक्ष राजेश गायकवाड, उपाध्यक्ष कल्याण बर्डे आदी उपस्थित होते. शिक्षक उपलब्ध करून देण्याचे निवेदन गृहशाखेच्या तहसीलदार अपर्णा देशपांडे यांनाही देण्यात आले. संच मान्यतेच्या निर्णयामुळे शाळा शिक्षकविना झाल्या आहेत, तसेच हजारो शिक्षक अतिरिक्त झाले आहेत. हा शासन निर्णय रद्द झाला नाही तर मराठी अनुदानित शाळा बंद होण्याची शक्यता आहे. यासाठी हा शासन निर्णय रद्द होणे आवश्यक आहे, असे मत प्रसाद गायकवाड, अध्यक्ष, पुणे जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ यांनी म्हटले आहे. तर हे होती संच मान्यतेविरोधात आलेली एक नवीन माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.